मानवी शरीराला घातक असणाऱ्या डीजेसारख्या आवाजाला फाटा देत पारंपरिक पद्धतीच्या ब्रास बँडच्या जुगलबंदीत देवगडच्या तालुक्यातील देऊळगाव मही शहरात लोकशाहीर साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची निघाली भव्य दिव्य मिरवणूक. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. ज्येष्ठ पत्रकार संतोष जाधव, तालुका प्रतिनिधी गजानन चोपडे यांनी दिलेल्या माहितीनुसार बुलढाणा जिल्ह्यातील देवगडचा तालुका देऊळगाव मही शहरात साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठेंची जल्लोषात मिरवणूक संपन्न. हे मानवा, तू गुलाम नाही, तू या वास्तव जगाचा निर्माता आहेस, असे परिवर्तनाचे विचार साहित्यातून मांडणारे साहित्यरत्न लोकशाही डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंती व उत्सव दिनानिमित्त दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे विचार मंच देऊळगाव महीच्या वतीने मानवी शरीराला घातक ठरणाऱ्या डीजेच्या धिंगाण्याला फाटा देऊन पारंपरिक वाद्य असलेल्या दोन ब्रास बँडच्या जुगलबंदीत देऊळगाव मही शहरातून भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीच्या प्रारंभीपूर्वी अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत हिंदवी स्वराज्याचे संस्थापक रयतेचे राजे शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला व साहित्यरत्न लोकशाही डॉक्टर अण्णाभाऊ साठेंच्या प्रतिमेला पुष्पहार व पुष्पपूजन करून अभिवादन करण्यात आले. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध Saraswati brass band Ganga Chincholi Jalna, Ambika brass band Antri Thane यांच्या जुगलबंदीत अश्वरूढ रथात डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची प्रतिमा मिरवणूक काढण्यात आली. यावेळी आमदार बंधू सतीश कायंदे, माजी अर्थ व बांधकाम सभापती रियाज खा पठाण, सभापती समाधान शिंगणे, प्राध्यापक कमलेश खिल्लारे, देवगडजा पोलीस स्टेशनचे ठाणेदार ब्रह्मागिरी, युवा नेते गजेंद्र शिंगणे, प्रभात खिल्लारे, सरपंच ज्योत्स्ना वसुदेव पाटील शिंगणे, उपसरपंच धर्मराज खिल्लारे, पोलीस पाटील रंगनाथ शिंगणे, बी एम पठाण, अमोल इंगळे, माजी सरपंच तथा पत्रकार प्रदीप हिवाळे, युवा नेते गणेश सवडे, गजानन पवार, राजेश इंगळे, अनिल कांबळे, सुभाष शिंगणे, सुभाष इंगळे, दादाराव खारडे, तंटामुक्ती अध्यक्ष भास्कर अण्णा शिंगणे यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. सदर मिरवणूक यशस्वी होण्यासाठी साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव समितीच्या अध्यक्षा गजराबाई वाघमारे, उपाध्यक्ष रामदास साळवे, सचिव प्रदीप अवसरमोल, तो जाधव, किरण जोगदंड, हरीश वाघमारे, सुरेश वाघमारे, जगदेव अंभोरे, रोहित जाधव, सोनू वाघमारे, प्रमोद जाधव, आदित्य वाघमारे यांनी परिश्रम घेतले. यावेळी तालुक्यातील असंख्य समाज बांधव यांची लक्षणीय उपस्थिती तिथे बघायला मिळाली.